नमस्कार मंडळी, मंडळी आज भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे चौधरवाडी इथे. तर मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळाच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुरी पळाला. बकासूरसोबत पळाला बादल. बादल आणि नवमिंद केसरी बकासूर आता सेमीला पळाले. सेमी क्रमांक 2मध्ये नवमिंद केसरी बकासूर आणि बादल पळाले. बकासूरच्या आणि बादलच्या सेमीमध्ये चांगलीच जबरदस्त आणि काटाकीर लढत झाली. नक्की बकासूरचं आणि बादलचं काय झालं, नक्की निकाल कोणाला दिला सेमी क्रमांक 2चा आजच्या चौधरवाडी या मैदानामधला, तीच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मग. तर मंडळी, सेमी क्रमांक 2मध्ये नवमिंद केसरी बकासूर विरुद्ध 916 वजीर यामध्ये चांगलीच जबरदस्त लढत झाली. त्या लढतीचा निकाल घेतला 916 वजीरने आणि सूर्याने. तर मंडळी, कालांतराने नवमिंद केसरी बकासूरची आणि बादलची सेमी क्रमांक 2मध्ये आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये पराभव झाला. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नवमिंद केसरी बकासूरचा दणदणीत कॉमबॅक बघायला मिळेल. तर भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच महत्त्वाच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.